Welcome to my YouTube channel Dnyana Tech.
अरे राम, तुला कधी कधी असं वाटतं का की आपल्याला काहीतरी कमी आहे? आपण जितकं कमावतो तितकं आपल्याला समाधान मिळत नाही. हो रे श्याम, मलाही कधी कधी तसं वाटतं. पण मग मी विचार करतो की समाधान बाहेरून नाही तर आतून येतं. आतून म्हणजे नेमकं काय? समाधान आपल्या मनातून येतं. आपण ज्या गोष्टींची कदर करतो त्या गोष्टी आपल्याला सुख देतात. जास्त कमावण्यापेक्षा आपण आपल्या आजच्या क्षणांचा आनंद घ्यायला शिकलं पाहिजे. खरंय, आपण धावपळीमध्ये स्वतःला विसरतो. कधी कधी छोट्या गोष्टींसाठी थांबायला हवं, नाही का? बरोबर. जीवनातील छोट्या छोट्या क्षणांचा आनंद घेणं म्हणजे खरं समाधान. जीवनातील समाधान बाह्य गोष्टीमध्ये शोधण्यापेक्षा आतून शोधणं आवश्यक आहे.